धीरेंद्र शास्त्री उर्फ बागेश्वर धाम महाराज फक्त महाराष्ट्रात नाही तर सगळ्या देशात गाजलेलं नाव. महाराष्ट्रात बागेश्वर बाबांचे मोठमोठे कार्यक्रम झाले. त्यांच्या कार्यक्रमांना झालेली गर्दी जशी चर्चेत आली तसंच या कार्यक्रमातल्या त्यांच्या विधानांमुळे झालेले वादही चर्चेत आले. सध्या बागेश्वर बाबांचं नाव पुन्हा एकदा चर्चेत आलंय आणि त्याला कारणीभूत ठरलाय एक नवा वाद. भंडारा जिल्ह्यातल्या मोहाडीमध्ये बागेश्वर बाबा यांचा दिव्य दरबार कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात त्यांनी बाबा जुमदेव महाराज यांच्याबद्दल एक वक्तव्य केलं. त्यांच्या या वक्तव्यावर जुमदेव महाराजांच्या भक्तांनी आक्षेप घेतला आणि बागेश्वर बाबांचा विरोध करण्यासाठी ते रस्त्यावर उतरले. जुमदेव महाराजांच्या अनुयायांनी बागेश्वर बाबांच्या विरोधात मोहाडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन केलं. भंडारा तुमसर हा मार्ग बंदही केला. जुमदेव महाराजांचे भक्त बागेश्वर बाबांवर कारवाई करावी यासाठी आक्रमक झाले. साहजिकच या भागात तगडा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. पण जुमदेव महाराज आहेत कोण, त्यांचं काम, भक्त परिवार आणि त्यांच्यावरच्या टीकेमुळे राजकीय समीकरणं कशी बदलू शकतात पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी पाहूयात बागेश्वर बाबांच्या वक्तव्याचं प्रकरण नेमकं काय आहे. तर जुमदेव महाराजांच्या शिकवणीनुसार त्यांचे अनुयायी हनुमानाची भक्ती करतात, मात्र ते राम जप करण्याऐवजी जय गुरुदेव असा जुमदेव महाराजांचा जप करतात. जुमदेव महाराजांनीच हा भक्तिमार्ग आखून दिल्याचं त्यांचे भक्त सांगतात. पण याच गोष्टीवरून बागेश्वर बाबांनी हनुमानजींना तर मानतात, मात्र हनुमानजींची पूजा करणं मानत नाहीत. श्राद्ध करायचं नाही, मातापित्यांचे फोटो ठेवायचे नाहीत, राम राम बोलायचं नाही, जय गुरुदेव बोलायचं. जो हनुमान संपूर्ण जीवनभर राम राम बोलला त्यांचे उपासक राम राम नाही बोलणार, हद्द झाली अशी टीका करत पुढे एक आक्षेपार्ह विधानही केलं, ज्यामुळं जुमदेव महाराजांच्या अनुयायांचा रोष वाढला. बागेश्वर बाबांनी आपल्या वक्तव्याचं स्पष्टीकरण देत आपण जुमदेव महाराजांच्या विरोधात बोलूच शकत नाही, काही लोक राजकारण करत आहेत असं सांगितलं. पण त्यानंतरही मोहाडीमधला तणाव कायम राहिला. साहजिकच या सगळ्यात प्रश्न उभा राहतो, जुमदेव महाराज कोण होते, त्यांचं काम नेमकं आहे काय? महान त्यागी बाबा जुमदेवजी या नावानं jumdevMaharaj भंडारा, गोंदिया, नागपूर आणि अगदी छत्तीसगडच्या भागातही लोकप्रिय आहेत. त्यांचा लाखोंच्या संख्येनं भक्त समुदाय आहे. पण जुमदेव महाराज फक्त त्यांच्या आध्यात्मिक शिकवणीसाठी नाही तर अंधश्रद्धा निर्मूलन आणि व्यसनमुक्तीच्या कामासाठीही ओळखले जातात. पण आध्यात्मिक गुरु होण्याआधी त्यांचं आयुष्य एखाद्या सामान्य व्यक्तीप्रमाणेच होतं. 3 एप्रिल 1921 रोजी नागपूरमध्ये एका सामान्य कुटुंबात जुमदेव महाराज यांचा जन्म झाला. त्यांच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती हालाकीची होती. वडील विठोबा ठुबरीकर विणकाम करून कुटुंबाचा खर्च भागवायचा. या ठुबरीकर दाम्पत्याला चौथा मुलगा झाला तेव्हा त्यांनी त्याचं नाव ठेवलं जुम्मन.
लहानपणापासून जुम्मनला दोन गोष्टींचं विशेष आकर्षण होतं, आखाड्यात जाऊन कुस्तीचा सराव करणं आणि नित्यनेमानं हनुमान चालिसा वाचणं. घरच्या आर्थिक अडचणींमुळे त्यांनी चौथीनंतर शिक्षण सोडलं आणि वडिलांना विणकामात मदत करायला सुरुवात केली. मग त्यानंतर विणकामाचं कसब अंगीकृत करत त्यांनी त्यात प्रगती केलीच, पण पुढे जाऊन सोनारांकडे हिशोबाचं खातं सांभाळणं, महानगरपालिकेत ठेकेदार म्हणून काम करणं अशा गोष्टींमधून कुटुंबाचा चरितार्थ चालवला. या कामावेळी त्यांचा प्रामाणिकपणा आणि नवीन काम शिकण्याची हातोटी यामुळे त्यांची वाटचाल सुरू राहिली. पण आपल्या कामाच्या ठिकाणी बेईमानी होत असल्याचा अंदाज आल्यावर त्यांनी हे काम सोडलं. हे सगळं सुरू असतानाच त्यांनी जनजागृतीचं आणि अध्यात्माचं काम सुरू केलं होतं. असं सांगण्यात येतं की जुमदेव महाराजांनी अगदी स्वातंत्र्यपूर्व काळातच कोणताही जात धर्म न मानता हनुमानाला शक्तीचं प्रतीक मानून लोकांसाठी काम करायला सुरुवात केली. यातूनच त्यांनी परमात्मा एक सेवक मंडळाची स्थापना केली आणि त्या माध्यमातून आपलं समाज प्रबोधनाचं काम सुरू ठेवलं. असंही सांगण्यात येतं की 1976 मध्ये जुमदेव महाराजांच्या मुलाला परदेशात नोकरी लागली, तेव्हा त्यांच्या मुलानं आपल्या वडिलांना घराची चिंता न करता जनजागृतीच्या कामावर पूर्ण लक्ष देण्याची विनंती केली. त्यानंतर जुमदेव महाराजांनी मानव धर्माची स्थापना करत आपल्या विचारांना आणि कामाला मोठं व्यासपीठ मिळवून दिलं. खेडोपाडी जाऊन समाज प्रबोधनाचं काम केलं, ज्यामुळं त्यांची बाबा जुमदेव महाराज ही ओळख विदर्भात सर्वदूर पसरली. जुमदेव महाराज यांचं काम दोन गोष्टीत विभागता येतं. पहिलं म्हणजे त्यांचं आध्यात्मिक कार्य. मानव धर्माची स्थापना करत त्यांनी या धर्माची दीक्षा आपल्या अनेक अनुयायांना दिली. या धर्माची दीक्षा देताना तत्व, शब्द, नियम याचं पालन करणं बंधनकारक करण्यात आलं, ज्या अंतर्गत एकाच भगवंताला म्हणजे जुमदेव महाराज यांना मानणं, त्यांची भक्ती करणं, कायम सत्य बोलणं आणि व्यसन, चोरी न करणं असे नियम घालून देण्यात आले. ठिकठिकाणी फिरत जुमदेव महाराजांनी सामान्य लोकांना व्यसनमुक्तीचं महत्त्व पटवून दिलं. व्यसनाच्या आहारी गेलेल्यांवर उपचार केले, त्यांना व्यसनाच्या मार्गातून बाहेरही काढलं. त्यांच्या या कामामुळे विदर्भात व्यसनमुक्तीचं मोठं काम झालं असं सांगण्यात येतं. यासोबतच महत्त्वाचं ठरलं त्यांचं सामाजिक कार्य. लोकांचं जीवनमान उंचावण्यासाठी जुमदेव महाराजांनी सामाजिक कार्याकडे लक्ष वळवलं. फक्त लोकांच्या पाठिंब्यावर त्यांनी सहकारी तत्वावर परमात्मा एक सेवक नागरिक सहकारी बँक काढली. यातून अनेक कष्टकरी लोकांना मोठ्या प्रमाणावर आर्थिक सहाय्य मिळालं. त्यांनी ग्राहक भांडार आणि दूध डेअरीची स्थापना करत जेवणाची अडचण मिटवण्याकडे आणि कित्येकांना रोजगार मिळवून देण्याकडे लक्ष केंद्रित केलं. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी नागपूरमध्ये धर्मार्थ दवाखाना सुरू केला होता. या दवाखान्यात आर्थिक स्थिती चांगली नसलेल्या रुग्णांना निःशुल्क सेवा दिली जात होती. जुमदेव महाराज यांचं 3 ऑक्टोबर 1996ला निधन झालं. त्यांच्या निधनानंतर हा दवाखाना बंद पडला. त्यांनी उभारलेल्या सहकारी संस्थांची काही प्रमाणात पिछेहाट झाली असं सांगण्यात येतं.
पण त्यांच्या सेवकांनी आणि जुमदेव महाराजांनीच नेमून दिलेल्या मार्गदर्शकांनी जनजागृतीचं काम पुढे सुरू ठेवलं. मानव धर्म निष्काम सेवा समितीच्या मार्फत सेवक संमेलनं घेतली गेली, अभ्यासिकांची निर्मिती करून पुढच्या पिढीला भविष्यासाठी मदत केली गेली असंही सांगण्यात येतं. नागपूरच्या महुदामध्ये जुमदेव महाराज यांचा आश्रम आणि मंदिर आहे, तिथेही आजही भाविकांची मोठी गर्दी असते. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे जुमदेव महाराज यांचं काम फक्त विदर्भापुरतं मर्यादित न राहता देशभरही पोचलं. त्यांच्या कामाचा गौरव करण्यासाठी 1 ऑक्टोबर 2013ला तत्कालीन उपराष्ट्रपती डॉक्टर हमीद अन्सारी यांच्या हस्ते जुमदेव महाराजांच्या स्मृतिप्रित्यर्थ एक टपाल तिकीटही प्रदर्शित करण्यात आलं. 2020 मध्ये त्यांच्या जयंती दिनी भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर आणि वर्धा जिल्ह्यात सरकारी सुट्टी देण्याचा निर्णयही महाराष्ट्र सरकारनं घेतला होता. 2021 मध्ये त्यांच्या अनुयायांनी जुमदेव महाराज यांना पद्मश्री देण्यात यावा अशी मागणी केली होती. त्यानंतर आता जुमदेव महाराजांचं नाव मोठ्या प्रमाणात चर्चेत आले ते बागेश्वर बाबांच्या विधानामुळे. त्यांच्यावर कारवाईची मागणी करत जुमदेव महाराज यांचे अनुयायी एकवटले आहेत. पण हे सगळं निवडणुकांच्या तोंडावर घडलेलं असल्यानं या प्रकरणाला राजकीय रंग मिळाल्याची आणि याचे पडसाद निवडणुकीत दिसून येण्याची शक्यताही वर्तवली जाते. स्वतः जुमदेव महाराज हे हलबा समुदायाचे, त्यामुळं हलबा समाजात त्यांचे मोठ्या प्रमाणावर भक्तगण आहेत. आता फक्त हलबा समुदायाच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर भंडारा गोंदिया सोबतच या समुदायाची नागपूरमध्ये जवळपास 2 लाख मतदारसंख्या आहे. ज्यात जुमदेव महाराजांचा भक्तगण हा जातीपातीच्या पलीकडचा आणि अगदी छत्तीसगडपर्यंत पोहोचलेला आहे हेही विसरून चालत नाही. आतापर्यंत जुमदेव महाराजांच्या भाविकांनी राजकीय रिंगणात थेट उडी घेतलेली नाही. विशिष्ट उमेदवाराला पाठिंबा किंवा विशिष्ट उमेदवाराला विरोध अशी भूमिकाही कधी घेतलेली नाही. पण एखाद्या मोठ्या कार्यक्रमात थेट जुमदेव महाराज यांच्याविषयीच आक्षेपार्ह विधान झाल्यामुळं भाविकांमधला रोष वाढला आहे. त्यामुळं परमात्मा एक सेवकांची भूमिका काय असणार आणि हलबा समुदायातले बांधव यामुळे राजकीय भूमिका घेणार का यावर बरीच समीकरणं अवलंबून असतील. आतापर्यंत हलबा समाजाची मतं भंडारा, गोंदिया, नागपूर आणि रामटेक या मतदारसंघांमध्ये काँग्रेसच्या पारड्यात जायची असं चित्र होतं. पण मागच्या 2 निवडणुकांमध्ये भाजपनेही या मतदारांमध्ये आपलं स्थान निर्माण केलं असं सांगण्यात येतं. त्यामुळं आता जुमदेव महाराजांच्या भाविकांची थेट भूमिका किंवा तटस्थ राहणं निवडणुकीत नेमकं कोणाला डॅमेज करणार असा प्रश्न उपस्थित केला जातोय. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.